नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. ज्येष्ठ अभिनेते nana patekar आणि मकरंद अनासपुरे यांनी आज मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री ajit pawar, devendra fadanvis यांची भेट घेतली. या भेटीनंतर nana patekar व मकरंद अनासपुरे यांनी माध्यमांशी संवाद साधला. माध्यमांच्या प्रतिनिधींनी त्यांना शिरूरमधून अमोल कोल्हेंच्या जागी निवडणूक लढणार का, असा सवाल केला. त्यावर nana patekar म्हणाले, मला सगळ्याच राजकीय पक्षांकडून ऑफर मिळाली. मला ऑफर असली तरी मी ती स्वीकारणार नाही, कारण राजकारण हा माझा प्रांत नाही. तिथे गेलो तर आता जे काम करतो ते काम करण्यात जे समाधान आहे ते मला मिळणार नाही. मनात आलेलं सगळं आपण बोलू देतील माहीत नाही, तसंच किती राहू देतील ते पण माहीत नाही. त्यामुळे आम्ही नामच्या माध्यमातून लोकांच्या संपर्कात आहोत, असं nana patekar पुढे म्हणाले. मित्रांनो, nana patekar यांनी राजकारणात प्रवेश करावा की नाही, आपले मत आम्हाला नक्की कळवा.